सर आज आपण जिल्हाधिकारी महोदय आणि निवेदन घेतलं आणि चर्चा केली आहे त्याच्या संदर्भात निवेदन काय चर्चा करू मी चंपत विश्वनाथ डाकोरे दिव्यांग व्रत निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी साहेबांनी संबंधित अधिकारी यांची बैठक घेऊन दिव्यांग संघटनेच्या दिव्यांग व्रत निराधारांच्या प्रश्नाबद्दल बैठक घेऊन त्याचा जर प्रोसेडिंग किंवा इतिवृत्तात अद्याप मिळालेला नाही आणि सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून दहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व आणि गट विकास अधिकाऱ्याला संबंधिताला दिव्यांग वर्तन विराजाच्या अनेक प्रश्नांसाठी चौदा तालुक्यामध्ये निवेदन देऊन सुद्धा एकाही तहसीलदाराने गटविकास आधारे निवेदन दिलेले नाही जर दिव्यांगा वृद्ध निराधारा बांधव यांच्या हक्कासाठी जर संबंधित अधिकारी निवेदन दिल्यानंतर जर निवेदनाचं उत्तर देत नसतील किंवा कलेक्टर साहेबांना बैठक घेऊन त्याचं तर इतिव्रतन तयार होत नसेल एक एक महिना इतिव्रंत तयार होत नसेल तर अधिकाऱ्याकडे ते दिव्यांगाचे प्रश्न मांडतील किंवा आणि दिव्यांगाला न्याय मिळेल किंवा कलेक्टर साहेबांनी मिटिंग घेऊन जर आम्हाला न्याय हक्क मिळत नसेल तर आम्हाला सोयीच्या मरण्याची परवानगी बी देत नाहीत याबद्दल आज कलेक्टर साहेबांना भेटायसाठी आलो होतो पण साहेबांची भेट झाली नाही म्हणून निवासी जिल्हाधिकारी आणि सामान्य प्रशासनाचे अजय शिंदे म्हणून नवीन आलेले आहेत त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांना सांगितलं सामान्य प्रशासन विभाग हा दिव्यांगाचा विभाग आहे आज दिव्यांगाच्या प्रश्नाकडे लक्ष द्यावं आणि दिव्यांगांना हक्क द्यावं आणि आम्ही त्यांना पंधरा दिवसाची मुदत दिली पंधरा दिवसामध्ये जर दिव्यांग बांधवांच्या प्रश्नावर तोडगा निघाला नाही दिव्यांगाचे प्रश्न सुटलेले नाहीत तर आम्ही दिव्यांगाने पंधरा दिवसाच्या नंतर कोणते आंदोलन करण्यात येईल आणि आपल्या कार्यालयामध्येच करण्यात येईल आणि त्याबद्दल आम्ही कोणती पूर्व सूचना न देता निवेदन न देता आंदोलन करण्याचा इशारा या निवेदनावर देण्यात आलेला आहे